एक अत्यंत चांगला आणि महत्त्वाचा कार्यक्रम आज कर्डिले साहेबांनी व अक्षयदादांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज घडवून आणला. आता सुजयदादांनी जसं सांगितलं की निवडणुका नोव्हेंबर महिन्यामध्ये पार पडल्या आणि डिसेंबर महिना साधारणतः सगळ्या या मंत्रिपदाच्या आपल्याला नागपूरच्या अधिवेशनामध्ये संपन्न झाल्यानंतर कार्यक्रम आपला पूर्ण झाला. जानेवारी महिना गेला, फेब्रुवारी महिना गेला आणि त्या कार्यक्रमाला का उशीर झाला याचा देखील खुलासा सुजयदादांनी केलेला आहे. पण हा कार्यक्रम होणं ते अत्यंत आवश्यक होतं की ज्या जिल्ह्यामध्ये आपण पाहत होतो की महाराष्ट्रामध्ये जशा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर एक वेगळ्या प्रकारचं वातावरण कुठेतरी मीडियाच्या माध्यमातून निर्माण करण्याचा प्रयत्न हा सातत्याने करण्यात आला. पण कुठेतरी ते वातावरण जे होतं ते फक्त मीडियामधून बोलण्याकरता होतं, पण ते कुठल्याही प्रकारचं वास्तविक नव्हतं. हे आपल्याला तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला निकाल लागल्यानंतर आपल्याला स्पष्ट झालेलं होतं. पण त्याच्या अगोदर काही काही लोक, राज्यभरातले लोक वल्गना करत होते की आम्ही आता लोकसभेमध्ये आम्ही काहीतरी महाराष्ट्रामध्ये वेगळं केलंय आणि तशाच प्रकारे आम्ही विधानसभेमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. पण आज कुठेतरी देशामध्ये जसं एक सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये काम करत आहे, तसंच सरकार या राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि तिसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब असतील, या तिघांच्या माध्यमातून या निवडणुकीला हे तिन्ही मंडळी सामोरे गेले आणि जनतेने महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी एक संघ एवढा मोठ्या जनतेने कधी कुठेतरी एकतर्फी निकाल दिला नव्हता, पण तो निकाल आपल्याला दोन हजार चोवीसच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून कुठेतरी आज एक ज्याला पूर्ण बहुमत आपण म्हणतो की तशा प्रकारचे एक पूर्ण बहुमत या महाराष्ट्रामध्ये आज कुठेतरी महायुतीच्या मागं या महाराष्ट्रातली जनता ही आज उभा राहिलेली आहे. आणि निश्चित रूपानं आज सगळ्यांवरतीच निवडणुका जरी झाल्या असल्या, सगळेजण जिंकले असले, पण आज कुठेतरी तितक्याच आपल्याला ताकदीनं उद्याच्या काळामध्ये सगळ्यांना एकत्रित राहून या अहिल्यानगर जिल्ह्याला कामाच्या माध्यमातून पुढे न्यावं लागणार आहे. कारण जनतेने तेवढा मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासानं आपल्या सर्वांना पुढे जायचं आहे. त्यामुळे आज इथं विखे पाटील साहेब पालकमंत्री म्हणून आहेत, निश्चित रूपानं आपण सगळेजण मंडळी त्यांच्या माध्यमातून काम करत आलो. आज एवढी मोठी एक जिल्हा बँक हे आज कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तिथं देखील कर्डिले साहेबांच्या रूपानं चेअरमन म्हणून त्या ठिकाणी आहेत आणि सगळे आपण आमदार म्हणून आज जिल्ह्यामधले सगळे मंडळी आपण काम करणार आहे. त्यामुळे आपल्याकडनं लोकांच्या देखील जनतेच्या देखील अपेक्षा तेवढ्याच आहेत. पण आपल्या सर्वांना तितक्याच ताकदीनं पुढच्या काळामध्ये देखील काम करायचं. उद्याच्या होणाऱ्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असेल, याच्या दृष्टिकोनातून देखील आपल्या सर्वांना एकत्रित राहून प्रयत्न देखील तितक्या ताकदीने करावा लागणार आहे. कारण की आज तुमच्यासारखे लोक या ठिकाणी आमच्यासारख्याच्या पाठीमागं असतात, म्हणून आज आमच्यासारखे लोक निवडून येत असतात. आणि अनेक लोक, जसं आज महायुती झाली तर या महायुतीमध्ये देखील अनेक वेगवेगळे विचार होते, पण निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही कुठल्याही व्यक्तीने मागं पुढं न पाहता आपल्याला कुठेतरी आपल्या या महायुतीतला उमेदवार ज्यावेळेला या सगळ्या मंडळींनी, वरिष्ठ मंडळींनी दिलेला आहे तर तोच निवडून आणायचा अशा प्रकारचा चंग बांधल्यामुळे आज कुठेतरी आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी आज तुमच्या सर्वांच्या कष्टामुळं या ठिकाणी निवडून आले. आणि आम्ही देखील वैयक्तिक तुम्हाला खात्री देतो की निश्चित रूपानं तुम्ही ज्या आशेनं निवडून दिलं तर पाच वर्ष तितक्याच ताकदीनं तुम्हाला सांगतो, जितके तुम्ही महिना दोन महिने कष्ट घेतलेले असतात, तीन महिने कष्ट घेतलेले असतात, तर ते तुमचे दोन तीन महिन्याचे कष्ट हे आमचे पाच वर्षाचे कष्ट असतात, ही मात्र खात्री ही आपल्याला सर्वांना मतदार बंधू भगिनीला या ठिकाणी आम्ही देतो. आणि निश्चित रूपानं आपण सर्वांना जे जे प्रश्न असतील भौगोलिकदृष्ट्या त्या त्या मतदारसंघातले असतील ते आम्ही सगळे मंडळी करत राहू. जसं सुजयदादांनी आता एक दोन उदाहरणं सांगितले, सकाळीचे असेल किंवा एकत्र उदाहरणं सांगितले, तर त्या त्या ठिकाणचे प्रश्न वेगवेगळे असतात भौगोलिकदृष्ट्या, तर त्या त्या ठिकाणी आम्ही सरकार म्हणून, पालकमंत्री म्हणून यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही ते करण्याकरता प्रयत्नशील राहू, एवढीच खात्री आपल्या या ठिकाणी देतो. आणि आज चांगला योग सन्मान्य कडले साहेब असतील किंवा अक्षयदादा असतील यांनी घडून आणला त्याबद्दल, कारण की एका वेळेला सगळ्यांचं नियोजन करणं, सगळ्यांना एकत्रित आणणं हे फार तेवढं कठीण काम असतं. त्यामुळं आज हे सगळं योग हा कडले साहेबांनी अक्षयदादांनी पुढाकार घेऊन करून आणला, त्यामुळे निश्चित त्यांचे देखील हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आणि व्यक्तिशः अक्षयदादांनी सांगितलं आता जावं हे उशीर आले हरकत नाही, पण सत्कार तुम्ही पहिल्यांदाच केला त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.